काल झालेला सांस्कृतिक कार्यक्रम जरा मुकादमाच्या अंगलटच आला, म्हणून अर्धा कार्यक्रम चालू असतानाच मुकादमाला घरी पळावं लागलं. तर नमस्कार, मी Aniket Sabale आणि आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. भर कार्यक्रम चालू असतानाच मुकादमाला फोन आला. फोन आल्यानंतर मुकादम म्हणला होता, दोन शब्द तू बोल, पण मी फोनवर बोलण्यास नकार दिल्यानंतर मुकादमाला जागची खुर्ची सोडावं लागली आणि 120च्या स्पीड मध्ये डायरेक्ट घर गाठावं लागलं. आता विषय कसा आहे, आपण तरी किती दिवस सहकार्य करणार आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपली जीभ काही कधी खोटं बोलत नसती. आणि चालू कार्यक्रम मधून मुकादमाला घरी जावं लागलं म्हणून सगळ्या हायकोर्टवाल्या वाघांमध्ये ना एकदम दहशतीचं वातावरण निर्माण झालं. आणि जेव्हा कार्यकर्त्यांना म्हणलं भिवू नका, तुमचं वकील तुमच्या सोबत आहे, मग काय कार्यकर्ते पण एकदम गालातल्या गालात हसायला लागले आणि मग काय 120च्या स्पीड मध्ये डायरेक्ट खुर्च्या मांडून बसले. आणि जेव्हा काय कार्यक्रम चालू झाला आणि ढोलकी वाजायला लागली तेव्हा आमचा बंटी डायरेक्ट गालातल्या गालात हसायला लागला आणि त्यात आहे आमचा श्रीकांत. आणि कार्यक्रमाला येताना श्रीकांतनी पण आहे ना लाईफ जॅकेट घालून आला होता, कारण की पावसा पाण्याचे दिवस आहे आणि श्रीकांतला काही पोहता येत नाही. आणि कार्यक्रम अर्धा झाला आणि इंस्टाग्राम वरती माझे 100K पूर्ण झालते, म्हणून आमचं मंडळच माझा सत्कार करणार होतं.
आमच्या गावातील एक कलाकार Aniket Sabale याचे इंस्टाग्रामवर 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत. वर 1 लाख फॉलोअर्स पूर्ण झाले आहेत, त्याबद्दल त्याचा मंडळाच्या वतीने सन्मान होतोय. मी खुशी शिंदे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी Aniket Sabale याचा सन्मान करायचा आहे.
मग काही खुशी शिंदे यांच्या हस्ते मंडळामध्ये माझा सत्कार झाला आणि सत्कार झाल्यानंतर पण अर्धा कार्यक्रम बाकी होता, म्हणून सत्कार घेऊन पुन्हा एकदा कार्यक्रम चालू झाला.